गुहागर तालुक्यातील गुहागर, असगोली अशा सर्व गावांमध्ये प्रवास करत असताना पर्यटकांच्या विविध समस्या, अडीअडचणी आणि पर्यटक व्यवसायामध्ये जे सर्व गुहागर तालुक्यातील व्यावसायिक आहेत यांच्या सर्व समस्यांबाबत अनेकांशी सर्व चर्चा केल्या. या सर्वातनं एक लक्षात येतं की खरं तर जे पोलीस यंत्रणा आहे, सर्व शासकीय यंत्रणा आहे, यांनी त्या त्या जिल्ह्यातल्या त्या त्या तालुक्यातल्या व्यवसाय वृद्धी करता आणि विविध त्या तालुक्यातले लोकांचे उपजीविकेचे साधन वृद्धी करता काम केलं पाहिजे, त्याच्याकरता सहकार्य केलं पाहिजे. पण गुहागर येथील पोलीस अधिकारी हे विनाकारण पर्यटकांना त्रास देत आहेत, पर्यटन व्यवसाय करणाऱ्या नागरिकांना नोटिसेस देत आहेत. या पद्धतीनं एक वाता भीतीचं वातावरण तयार करत आहेत की संध्याकाळी सहा वाजल्यानंतर समुद्राच्या वाळूवरतीही कोणी थांबू नये. अशा पद्धतीनं ज्या वा वागणूक या पोलीस अधिकाऱ्यांनी ठेवली त्यामुळे अनेक व्यावसायिकांचे झालेलं बुकिंग रद्द झालं, अनेक जण इथे राहायला तयार नाहीत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या समुद्र किनाऱ्यांवरती दापोलीत वेगळा न्याय, गुहागरला वेगळा न्याय, रत्नागिरीत वेगळा न्याय, या पद्धतीने जर कामकाज होणार असेल तर या अशा पद्धतीनं जिल्ह्याचा पर्यटन वाढीतला विकास हा थांबेल. याकडे पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष दिले पाहिजे, अन्यथा याबाबत आम्हाला गृहमंत्र्यांकडे जाऊन तक्रार करावी लागेल. प्राध्यापकांवर हल्ले झाले तर रात्र उशिरा होईपर्यंत गुन्हे नोंद होत नाहीत, पण मात्र थोडा वेळ पर्यटक समुद्रावर थांबले तर त्यांना बाहेर हुसकवायचं काम करतात. अशा पोलीस प्रशासनाला वरिष्ठांकडनं सूचना देण्याची आवश्यकता आहे.